Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कुटुंबीय देखील आवर्जून उभे आहेत, आलेले आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क करणार आहोत. ताई, काय सांगाल, एक मोठा विजय या ठिकाणी भगरे सरांना मिळालेला आहे, काय आनंद व्यक्त होतो?
खूप आनंद झाला आम्हाला. म्हणजे एक सर्वसामान्य माणसाला एवढी मोठी जबाबदारी दिली पवार साहेबांनी आणि ती सगळी जनतेने हातात घेतली आणि त्यामुळे हा सगळा विजय मिळून आला. खूप आनंद झाला.
आपण काय सांगाल ताई, मोठं आव्हान या ठिकाणी होतं, एक केंद्रीय मंत्र्याला पराभूत करणं म्हणजे मुश्किल होतं, तरी देखील अशा परिस्थितीमध्ये कुटुंबीय म्हणून काय सांगाल?
नाही, म्हणजे कुटुंबीय म्हणून मी एवढंच बोलू इच्छिते का सगळ्या सर्वसामान्य जनतेने आम्हाला सहकार्य केलं, आमच्या पाठीशी उभे राहिले आणि तळागाळातल्या माणसाला उमेदवारी दिली पक्षाने, म्हणजे पवार साहेबांनी. तर हे हे यश नुसतं भगरे सरांचं नसून सगळ्या तमाम जनतेचं आहे. ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, तळागाळातल्या लोकांनी जे सहकार्य केले त्यांची मी आयुष्यभर ऋणी राहील.
आता केंद्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं तर भगरे सर आपल्याला मंत्री म्हणून काय वाटतं तुम्हाला मंत्री म्हणून आले?
मी आता सगळ्या जनतेची इच्छा असेल, त्यांच्या आशीर्वाद सरांच्या पाठीशी राहतील तर सर नक्कीच मंत्री होतील.
नक्कीच जनतेची इच्छा असेल तर नक्कीच तो प्रयत्न देखील यशस्वी होईल. अजून काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी देखील आपण बोलणार आहोत. काय सांगाल, नाशिक आणि दिंडोरीमध्ये आता मतदान प्रक्रिया तीस फेऱ्या पूर्ण होत आलेल्या आहेत, काय सांगाल, राजाभाऊ वाजे आघाडीवर आहेत, भगरे सरांचा विजय निश्चित झाला.
दोघं पण निवडून आले जमा आहे, परंतु परिस्थिती अशी की ह्या सरकारनं शेतकऱ्यांची अत्यंत म्हणजे खूपच घाणेरड्या पद्धतीने पिळवणूक केली गेली. द्राक्ष असेल, ऊस असेल, कांदा असेल, कापूस असेल आणि त्याचाच हा परिणाम तो भागायला मिळतोय. इतकंच नाही, कामगारांना सुद्धा त्यांनी फार वंचित धरले गेले. जे त्यांनी धोरणं जे राबवले गेले, आता बॉश कंपनी सारखे सातशे तीस मुलं घरी बसलेले, वास्तविक हे करतात काय? आणि आपल्याकडे आलेले जे जे काही असतील काम काम मुलांना संधी मिळणारे ते संपूर्ण गुजरातला गेलेले आहे. एकंदरीत हा सगळा रोष बघताना यात शरदचंद्रजी पवार साहेब असतील, माननीय उद्धव साहेब असतील, या सर्वांनी जी एकजूट केली गेली ती जूट आणि जी पळापळी झाली ती खऱ्या अर्थानं जनतेला ती भवली का आम्ही केलं काय, आमचं मत वाया गेलं. मी मागं सुद्धा सव्वा दोन वर्षापूर्वी सांगितलं होतं, जसा पाऊस पडतो समुद्राला मिळावं आणि तो खारा व्हावा या पद्धतीनेच मी वर्णन केलं. तर आज सत्य ते परिस्थिती या ठिकाणी उतरली. आम जनता महाराष्ट्राची भक्ती आणि महाराष्ट्रात सध्या तुम्ही बघा कशा पद्धतीचं वातावरण आहे. निश्चितपणे सर्वच जयाच्या विजयाच्या याच्याकडे जात आहेत, परंतु ही जी मंडळी जी पळाली गेली आणि ती सगळं पराजयाकडे गेली. आता पुढे बघा, थोड्या दिवसात विधानसभा लागेल दीपावलीच्या आसपास, मला तर वाटतं एकही आमदार निवडून येणार नाही अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निश्चितच या ठिकाणी पळापळीचं राजकारण केलं गेलं म्हणून आणि शेतकऱ्यांकडे खरं तर दुर्लक्ष केलं गेलं म्हणून हा ही परिस्थिती आज निर्माण झालेली आहे, असे भावना या ठिकाणी व्यक्त होते आहे.
आता थोड्या वेळातच या ठिकाणी अ, अ, औपचारिक घोषणा जी आहे ती होणार आहे आणि या ठिकाणी उमेदवारांचं आगमन या ठिकाणी होईल. मोठी जय तयारी या ठिकाणी आपण जर बघितलं तर अ, वाहनं उभी केलेली आहेत, वाहनांना झेंडे वगैरे लावलेले आहेत आणि या ठिकाणी मोठा विजय उत्सव या ठिकाणी अ, करण्यात येणार आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये अ, केंद्रामध्ये कशा पद्धतीने अ, अ, आकड्यांचा खेळ करून आणि सरकार स्थापन होतं हे देखील बघण्यात तितकंच महत्त्व. या ठिकाणी अ, जवळजवळ फेऱ्या पूर्ण होत आलेल्या आहेत आणि आपण जर बघितलं तर दिंडोरी मतदारसंघामध्ये मोठं जल्लोषाचं वातावरण आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार अ, भास्कर अ, भगरे सर हे मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी पुढे जाताना आपल्याला पाहायला मिळाले. नेहमी अ, त्यांचे काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. आपल्यासोबत अ, आमदार अ, अ, कदम साहेब देखील आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क करणार आहोत. काय सांगाल कदम साहेब, अ, एक प्रकारे मोठा अ, अटीतटीची लढत या ठिकाणी पाहायला मिळाली, काय सांगाल? अ, विजयाच्या उंबरठ्यावर आहेत अ, भगरे सर, काय सांगाल?
भगरे सर विजयाच्या नाही, विजयी म्हणून घोषित झालेले आहेत. अटीतटीची तुम्ही म्हणाल तर अजिबात नाही. दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये जनतेनं निवडणूक जनतेनं निवडणूक ही ताब्यात घेतलेली होती आणि त्यामुळे हा जनतेचा, महाविकास आघाडीच्या सर्व नेते कार्यकर्त्याचा, सर्वसामान्यांचा विजय आहे.
निश्चितच सर्वसामान्यांचा विजय आहे. आपण काय सांगाल सर, अ, कशा पद्धतीने संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये एक केंद्रीय मंत्री म्हणजे मोठं आव्हान होतं, काय सांगाल कशा पद्धतीने सर सामोरे गेले?
केंद्र सरकारने शेतकऱ्यांचा जो रोष ओढवून घेतला होता, त्यामुळे या मतदारसंघाच्या निष्क्रिय असलेल्या माजी केंद्रीय मंत्री यांचा एक सामान्य शिक्षकाने अण्णांनी निवडणुकीच्या प्रचारातच सांगितलं होतं की एक केंद्रीय मंत्र्याचा पराभव एक सामान्य शिक्षकाच्या हातून होणार आहे आणि धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा हा विजय झालेला आहे. प्रचंड प्रमाणामध्ये धनशक्तीचा वापर शेवटच्या दोन दिवसात झाला, परंतु जनतेने ही निवडणूक ताब्यात घेतल्यामुळे भगरे सर या सामान्य अतिसामान्य शिक्षकाचं दिंडोरीकरांनी एक खासदार म्हणून, नवनिर्वाचित खासदार म्हणून या ठिकाणी संधी दिलेली आहे. भगरे सर निश्चितच दिंडोरीकरांच्या कांदा उत्पादक शेतकरी इतर सर्व शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्नशील राहतील अशी अपेक्षा सर्व मतदार बांधवांची आणि आम्हा सर्व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची आहे. या विजयामध्ये खऱ्या अर्थाने जे काही सिंहाचा वाटा असेल तो आमचे मार्गदर्शक अनिल अण्णा कदम, त्याचप्रमाणे श्रीरामजी शेटे साहेब व इतर सर्वच, प्रत्येकाचं नाव घेणं काही संयुक्तिक नाही, परंतु या मतदारसंघामध्ये सर्व विरोधी पक्षाचे आमदार असताना, सहा आमदार असताना या ठिकाणी सामान्य शिक्षकाने लाखो मताने या ठिकाणी केंद्रीय मंत्र्याला पराभूत केलं. ही जनतेची ताकद आहे आणि ही ताकद आता केंद्राला शेतकऱ्यांची ताकद कळालेली आहे. यापुढील भविष्यामध्ये शेतकरी विरोधी धोरणं राबवताना केंद्र सरकारला शंभर वेळेस विचार करावा लागेल. भगरे सरांना मी या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर अ, एकंदरीत आपण जर बघितलं तर अ, या ठिकाणी मोठा जल्लोष पाहायला मिळतो आहे आणि अजून देखील या ठिकाणी त्यांचे कुटुंबीय देखील आहेत. या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये आता अ, भगरे सर या ठिकाणी अ, येत आहेत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.